नमस्कार. ओळखलं? होय, मी तीच कुमारी Rutuja Ravindra Farde, स्वातंत्र्य सैनिक Kisanbaba vidyamandir Dhasai इयत्ता दहावीमध्ये शिकत आहे. अहो, शिकत आहे म्हणण्यापेक्षा शिकत होती असंच म्हणावे लागेल, कारण आता जवळजवळ सगळं संपलतच जमा आहे. आमचं शैक्षणिक वर्ष, या शाळेतील आमचं वास्तव्य व विद्यार्थीपण. अहो, कोरोनानं मानवाला माणुसकी विसरायला लावली. कोणी कोणाकडे जात नव्हतं की कोणी कोणाकडे खात नव्हतं की कोणी कोणाशी आपुलकीने बोलतही नव्हतं. काहींना तर आपला जीव गमवावा लागला, तर काहींना आपली आपुलकीची माणसंही गमवावा लागली. आमच्या विद्यार्थ्यांचीही बरीच शैक्षणिक हानी झाली. तुम्ही म्हणाल की तुम्ही विद्यार्थ्यांना तर बरंच झालं की तुमचा अभ्यास करावायचा वाचला, होय ना? अहो, पण आम्ही जी गोष्ट हरवून बसलोय ती कधी न मिळणारी आहे, ती म्हणजे आमच्या आयुष्यातील मिस झालेलं तब्बल एक शैक्षणिक वर्ष. तसेच आमचे शिक्षक व शिक्षिका यांच्याकडून मिळणारा विद्यादान, त्यांच्याकडून मिळणारं प्रेम, ममता, चांगले संस्कार हे सगळं आम्ही हरवून बसलो आहे. आमच्या शाळेतील आमचा अभ्यास करणं, खेळणं, बागडणं अशा कित्येक गोष्टी आम्ही हरवून बसलो आहे. असं वाटतं की हे दहावीचं वर्ष संपूच नये, कारण की स्वतःच्या मुलांप्रमाणे वागवणाऱ्या आमच्या शिक्षकांपासून वेगळं होण्याचा प्रश्नच येणार नाही. आठवणींचे हे सोनेरी क्षण मरेपर्यंत आमच्या हृदयी राहू देत. आमच्यासाठी तुम्ही सर्व शिक्षक आमचे आदर्श आहात व यापुढेही राहाल. आपले हे विद्येचे मंदिर आमच्यासारख्या विद्यार्थीरूपी भक्तांनी सदा फुलून राहोत. तसेच येणारे हे नवीन वर्ष तुम्हाला सुखाचे, समृद्धीचे, भरभराटीचे जावोत हीच ईश्वरचरणी प्रार्थना करते. धन्यवाद.